रे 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 रे. आई शपथ. तर चला मित्रांनो, परत एकदा आपण आलोय नदीवरती बघा एका नवीन लोकेशनला. आणि ना आज परत मोठ्या माशासाठी ट्राय करायचं, बघू काय होते का शिकार. कारण की आता बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो पाणी जरा थोडंसं पाऊस पडला आहे आज आणि थोडं गढूळ पाणी आलं आहे. तर बघूयात, जर लागला मासा तर दाखवतोच तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसेंदिवस मित्रांनो आमच्या इकडे ना गर्दी आहे बघा अशी वाढत चालली मासे पकडायला, त्याच्यामुळे मी लोकेशन सांगत नाही कोणाला. पाणी जरा थोडंसं वाढले नदीला आणि बघू ट्राय करूयात इथंच खाली बंधाऱ्यापाशी काय शिकार होते का. बाळूदादा आहे सोबत. पाणी एकदम मस्त आहे मित्रांनो, मासं लागायसारखं. अशाच पाण्यामध्ये मासा लागतोय. आणि जर थोडासा पाऊस झाला ना दुपारी किंवा दुपारनंतर जर कधी कधी पाऊस येतो, जर पाऊस झाला ना थोडीशी गडुळी आली तर अजून पण चान्स वाढू शकते. एकदमच जबरदस्त जागा आहे मित्रांनो इथं. खाली उतरून जातो थोडा, कारण की इथं मासा लागायचे चान्सेस आहेत. Yes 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 yes, first catch मित्रांनो लागलेले मित्रांनो, जबरदस्त अटॅक झालाय. <laughs> आणि ना डायरेक्ट खाली इकडे धारेमध्ये गेले बघा, डायरेक्ट धारेमध्ये पळाले. आणि अशा ठिकाणी उभं आहे ना की इथून काढायला सुद्धा लय अवघड जाणार आहे आता. आणि साईज सुद्धा एकदम जबरदस्त वाटते, एकदम जबरदस्त अटॅक केला ऐकला.
पुराच्या पाण्यातून मासा बाहेर काढणे ना म्हणजे लय अवघड जातो मित्रांनो. उन्हाळ्याच्या टायमात जेव्हा आपण मासा लागतो ना तेव्हा डायरेक्ट कडेला येतोय, पण आता आहे ना तसं नाही होत. आता डायरेक्ट याच्यामध्ये मासा थांबत राहतोय. धारेमध्ये जिथं धार असेल जास्त ना तिथं मासा थांबतोय. आता इथून वर मासा काढणे लय अवघड झाले बघा. अरे आई शपथ, गेली नाही पाहिजे, पहिलीच आहे त्याच्यामुळं. त्या समोरच्या दगडीपाशी बाहेर काढू शकतोय, पण इथून आडू आडू पुढं जायला लय अवघड आहे, नाहीतर पडायचो माशाच्या नादामध्ये पाण्यात. रे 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 रे. आई शपथ, डायरेक्ट गळ सटकून गेला, कारण की एवढं अवघड होतं तिथं का बस बस बघा. आणि हाताने पकडले. ए इकडून ये इकडून, बाळू दादा आलता तिकडून, पण तोपर्यंत गेले असे. जास्त अडकले नसणार रे मित्रांनो, जास्त हुकअप नसेल झाला त्याच्यामुळे. चला एक नंबर शिकार झाले, आणि ते पण आल्या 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 शिकार झाले का एक नंबर मध्ये येते. चला ठेवून देऊयात. तर खडशी पकडण्याचा अनुभव एकदम जबरदस्त मित्रांनो. आल्या आल्या मासा लागला, एक नंबर काम झालं. चला बघू अजून ट्राय करूयात. आताशी तर सुरुवात आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अजून सुद्धा लागतील मित्रांनो मासं. वातावरण एकदम भारी. नवीन लोकेशनला आलो जस्ट आणि लगेचच लागले बघा, एकच नंबर. तरी बाळ दादा म्हणतात हा, मगाच्यापासून म्हणतात का इथं मासा लागू शकतोय, आणि लगेचच लागलाय बघा. <laughs> अरे जबरदस्त हा, लाटेमध्ये बघा मित्रांनो एकदमच मस्त. आणि त्याच्यामध्ये बघा हा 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 हा, एक नंबर. <laughs> एकच नंबर रे, मस्त. <laughs> अरे यार एक नंबर, कसली जबरदस्त आहे बघा, जबरदस्त मित्रांनो. <laughs> डायरेक्ट लाटेमध्ये पकडले ना. हा एक नंबर रे.
सिट यार. ए लागली वारदा परत. अरे आजच टाकलेला यारीच. अरे यार सिट यार. मित्रांनो नेमकं आहे ना कॅमेरा मी बंद केला होता आणि खालती निघालो आम्ही आणि ना असा सहज टाकला आणि बघा त्या समोरच्या दारामध्येच पकडला. मस्त बारीक साईज आहे मित्रांनो, 1 किलोच्या आसपास, पण एक नंबर लागला. अरे यार खरंच. ए इकडे एक एक नंबर बघा, मस्त यार, एकच नंबर मजा आली. पण काही म्हणा असं अचानकच टाकलेलं आहे रेच कॅमेरा म्हटलं स्विच ऑफ होईल म्हणून बंद केला आणि जस्ट लगेचच लागला. परत परत एकदा बाळदादा लागले. असं आहे एका माणसाला लागायला लागलं ना त्या दिवसाला त्याच माणसाला बरोबर लागत राहतात. अरे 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 हळू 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 हळू. हा
लई मोठी चांगली.
हा एक नंबर बघा, मस्त रे. मगाशी लागलेले त्याच्यापेक्षा हे मोठे बघा मित्रांनो आणि एक नंबर कलर विलर आहे रे. हा हा ना एक नंबर बघा मस्त. बाळदादा गेला पिशवी आणायला. ए अरे पकड आणले मी. ए बाळदादा पकड आणले बरं का मी. मगाशी पकडलेली ती बाळदादा घेऊन आला. आणि ही आताची तर लय मोठे, मगाच्या डबल टिबल असेल. एक नंबर काम झालं बघा. टाक टाक, मासा खेळायला लागला का लगेच लगेच टाकायचं, पटकन लागत आहे. पकड माझ्याकडे, पकड माझ्याकडे आहे ना. मस्त रे, एक नंबर काम झाला.
चला बाळदा तर काढून ठेवतोय, तोपर्यंत परत आपण ट्राय करूयात काय होत आहे का. बरं अरे ही चांगली मोठी आहे रे बाळदा, का नाही? मागापेक्षा डबल टेबल साईज असेल हिची. एक नंबर रे, आईला कसली दिसते. <laughs> एकच नंबर दिसते रे, मस्त.